जय भवानी, जय भवानी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की. सर्व माझ्या मराठा समाजातील इथं उपस्थित असलेले सकल मराठा समाजाचे सर्व माझे बंधू, सर्व भगिनी, त्याचबरोबर सर्व जिल्ह्याचे प्रमुख समन्वयक आणि उपस्थित सर्व पत्रकार बंधू, त्याचप्रमाणे आमचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष माननीय आमदार अतुलबाबा भोसले आणि उपस्थित असणारे सर्वच या ठिकाणी मराठा बांधव आणि माझ्या तरुण मित्रांनो, मी सर्वप्रथम आपण जो सगळ्यांनी माझा इथं आल्यानंतर सत्कार केला तो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वतीनं मी तो स्वीकारतो. आपलं सर्वांचं मनापासून त्यांच्या वतीनं मी आभार मानतो. त्याचं कारण आहे, कारण जे आपल्याला मराठा समाजाला मिळाले हे देणारे, त्याचा मार्ग काढून देणारे, त्याचा निर्णय करून देणारे हे देवेंद्र फडणवीस आहेत. हे आपण मराठा बांधवांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आज दुसऱ्यांदा मी परत बोलतोय, आज दुसऱ्यांदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आपल्याला आरक्षण दिले. पहिल्या वेळेला पण ते मुख्यमंत्री असताना ज्या वेळेला मराठा मूकमोर्चे या राज्यात निघाले, लाखोच्या संख्येनं मराठा बांधव, मुलं मुली, भगिनी, आपल्या आया बहिणी सगळे रस्त्यावर आपले उतरले. एकदम शांततेत हे मोर्चे झाले, लाखोच्या संख्येनं मोर्चे झाले. मुंबईमध्ये शेवटचा मोर्चा झाला त्यावेळेला लाखो लोक तिथं आली होती. अत्यंत शांततेत हे मोर्चे झाले आणि त्याच्यानंतर पण एक वातावरण झालं होतं की मराठ्यांना आरक्षण मिळणार का, मराठ्यांना न्याय देणार का, मुख्यमंत्री हे ब्राह्मण आहेत, मग मराठ्यांकडे कसं बघतील, मराठ्यांना न्याय हे देतील का? पण शेवटी त्यांनी अधिवेशनामध्ये घोषणा केली आणि आपल्याला आरक्षण त्यांनी कायदेशीर याच्यामध्ये बसवून दिलं. ही वस्तुस्थिती आहे. आणि परत हे आरक्षण आपल्याला दिल्यानं त्याला काही लोकांनी कोर्टामध्ये चॅलेंज केलं. कोर्टामध्ये चॅलेंज केलेलं असताना हायकोर्टामध्ये मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी होते त्यावेळेला त्यांनी ते हायकोर्टामध्ये टिकवून दाखवलं. परत हे चॅलेंज करण्याचं काम सुप्रीम कोर्टामध्ये झालं. त्याच्यानंतर निवडणुका झाल्या. निवडणुका झाल्यानंतर मुख्यमंत्री पदावरून देवेंद्र फडणवीस पायउतार झाले. भारतीय जनता पार्टीचं सरकार होऊ शकलं नाही, झालं नाही, ही वस्तुस्थिती आहे, हे आपण बघितलं. आणि त्यानंतर महाविकास आघाडीच्या काळामध्ये हे आरक्षण आपल्याला मराठ्यांना दिलेलं हे सुप्रीम कोर्टामध्ये उडालं, रद्द झालं. ही वस्तुस्थिती आपण मराठा बांधवांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि आज त्याचाच पुढचा सगळा येऊन जरांगे पाटलांसारखा एक सर्वसामान्य कुटुंबातला आज एक गरीब अतिशय सर्वसामान्य म्हणजे आपण त्यांना सगळ्यांनी आपण बघितलेलं आहे, ते सातारला आले होते, पण एक जिद्द घेऊन सगळा समाज एकवटण्याचं, सगळं राज्य मराठा समाजातला सगळा मराठा एकवटण्याचं काम त्यांनी केलं आणि त्यांनी आरक्षणाबद्दलचा आपला लढा चालू केला. आणि खऱ्या अर्थानं त्या लढ्याला गेल्या 3-4 दिवसामध्ये मुंबईचं जे त्यांनी उपोषण केलं त्या उपोषणाच्या माध्यमातून न्याय देण्याचं काम हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब सर्वांच्या माध्यमातून झालं, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून शेवटी ज्यांनी दिलंय त्यांनी दिलंय हे म्हणण्याची सुद्धा मोठं मन आपण सगळ्यांनी समाजानं ठेवणं गरजेचं आहे. ही वस्तुस्थिती आहे. टीका टिप्पणी आरोप करणं सोपं असतं, ज्याचा उल्लेख हरीश पाटणेंनी केला, अण्णांनी सुद्धा केला, शरद अण्णांनी, की काही लोक ट्रोल करत होते सोशल मीडियावर, काही लोक वेगवेगळ्या गोष्टी मांडत होती, म्हणजे सरकारबद्दल असेल, देवेंद्र फडणवीसांबद्दल असेल, आमच्या बाकीचे जे समितीतले जे सगळे पदाधिकारी होते त्यांच्याबद्दल असेल, विखे पाटील साहेब आमचे अध्यक्ष आहेत उपसमितीचे त्यांच्याबद्दल असेल, किंवा वैयक्तिक माझ्याबद्दल, उदयनराजांबद्दल पण की हे मराठी आहेत का, हे कुठं बसले, म्हणजे हे ट्रोल करणं हरीश स्क्रीनच्या मागं बसून किंवा मोबाईलवर कुठंतरी हॉटेलमध्ये बसून टाईप करून टाकणं सोपं असतं, पण खऱ्या अर्थानं फील्डवर उतरून हे काम करत असताना ते काम करणं हे अवघड असतं. एक उपोषण किंवा आंदोलन करणं पण तेवढंच अवघड असतं. आणि त्याच पद्धतीनं जी मागणी आहे मराठ्यांची, जी मागणी जरांगे पाटलांनी मांडली होती त्याला कायदेशीर चौकटीमध्ये, घटनेच्या चौकटीमध्ये हे सगळं बसलं पाहिजे. उद्या ह्याच्या विरोधामध्ये कोर्टामध्ये कोण ना कोण जाणार हे माहीत आहे, आपल्याला दिसतंय पुढचे धोके काय आहेत. आणि असं असताना गडबडीत काहीतरी आपण हातात घ्यायचं, गडबडीत काहीतरी शासनाचा कागद काढायचा आणि आपण देऊन टाकायचा आणि महिन्याभरामध्ये कोर्टानं तो हे झालं नाही पाहिजे, द्यायचंय तर ते कायदेशीर असलं पाहिजे, कायदेशीर टिकलं पाहिजे. ही भूमिका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची पहिल्या दिवसापासून होती. कधी मी मुंबईतल्या ह्याच्यात सुद्धा बोललो की कधीही एका पण शब्दानं त्यांनी आम्हाला कुणाला, मी आहे, अतुल बाबा आहे, आम्ही सगळे ज्या ज्या वेळेला मराठा मोर्चे निघाले, ज्या ज्या वेळेला मराठा समाजाची आंदोलनं झाली, ज्या ज्या वेळेला जरांगे पाटील इथं सातारला आले, त्या त्या वेळेला आम्ही सगळे त्यांच्याबरोबर होतो. कधीही कुणालाही थांबवण्याचं किंवा कधीही कुणालाही टोकण्याचं काम देवेंद्र फडणवीसांनी केलं नाही. कधीही कुणाला तुम्ही इथं जायचं नाही, तुम्ही भाजपचे आहात किंवा माझ्या पक्षाचे आमदार आहात अशी भूमिका त्यांनी घेतली नाही. कारण त्यांचं मराठा आरक्षणाला कधीही विरोध नव्हता, हे मी या ठिकाणी स्पष्टपणे सांगू इच्छितो. त्यामुळं सगळ्यांनी या गोष्टीचं आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आज आपल्याला जे मिळालंय, जे हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचा निर्णय झाला, हा निर्णय करत असताना हा निर्णय सोपा नव्हता. मुद्दामून काय जरांगे पाटलांची तब्येत अशी बारीक व्हावी किंवा त्यांना त्रास व्हावा किंवा त्या ठिकाणी आंदोलकांना त्रास व्हावा म्हणून हे करावं असं नाही, पण शेवटी कायदेशीर ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या बघून तपासून त्यामध्ये डिपार्टमेंटचे काय अभिप्राय येतात, त्याचबरोबर अटर्नी जनरल जे महाराष्ट्राचे आहेत त्यांचे काय अभिप्राय येतात, जी शिंदे समिती न्यायाधीशांची नेमली आहे त्यांचं काय याच्यावर म्हणणं आहे, त्या सगळ्याची चर्चा करून कायदेशीर भाषा, कायदेशीर GR काढायचा म्हटल्यावर तो त्याला काहीतरी कायदेशीर आधार पाहिजे. मग GR कसा काढायचा, त्यात शब्द कसे टाकायचे, मग या GRचा गैरफायदा इतर कुणी घेऊ नये ह्याची दक्षता घ्यायला लागली. अशा अनेक गोष्टी आहेत आणि या सगळ्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब, आपले एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा, विखे पाटील साहेब आमचे अध्यक्ष आणि समितीतले माझे बाकी सहकारी सुद्धा सगळेजण याच्यामध्ये सहभागी होते, आपण लक्षात ठेवा. आणि मग हा अंतिम 4-5 दिवसानंतर ह्याचं अंतिम स्वरूप झालं आणि मग मी आणि विखे पाटील साहेब आम्ही दोघंही जरांगे पाटील साहेबांना आंदोलनाच्या ठिकाणी भेटायला गेलो. त्या ठिकाणी भेटून चर्चा झाली. त्यांच्याबरोबर असणारे त्यांचे वकील, त्यांच्याबरोबर असणारे त्यांचे काही इतिहासकार होते, त्या सगळ्यांच्या मध्ये या GR वर हा GR योग्य आहे नाही आहे, याच्यामध्ये शब्द बरोबर आहेत नाही आहेत, या GRचा समाजाला खऱ्या अर्थानं फायदा होईल का, कसा होईल, जर अडचण असली तर काय, या सगळ्याची 1.5-2 तास जे काय आम्ही तिथं बसलो होतो त्याच्यामध्ये चर्चा झाली आणि आपल्याला हे आरक्षण जे आहे ते केलं किंवा मिळालं, ही वस्तुस्थिती आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता पुढचं आहे, आपण त्याच्यामध्ये सातारा गॅझेटचं एक दिलं, एक महिन्याच्या आत आम्ही याच्यावर सुद्धा निर्णय घेऊ. त्याची सुद्धा बैठक आता विखे पाटील साहेब याचे अध्यक्ष आहेत, मी याच्या आधी त्यांना भेटलो होतो, त्यांनी सांगितलं की येत्या आठवड्यातच लगेच आपण बैठक लावू. हे सातारा गॅझेट लागू करण्यासाठी जे काही करणं गरजेचं आहे त्याची सुरुवात आपण करू. आणि जसं आपण समितीनं त्यांना त्या ठिकाणी जरांगे पाटलांना आणि समाजालाच आपण जो शब्द दिलाय की आम्ही महिन्याच्या आत सातारा गॅझेटचा जो निर्णय असेल, त्यातल्या जे काही कायदेशीर बाबी आहेत, कायदेशीर ज्या काही गोष्टी आहेत, त्या सगळ्या ते करून आम्ही त्या गॅझेटचा निर्णय करू. मग त्याच्यामध्ये औंध गॅझेट आहे, पुणे गॅझेट आहे, सगळे जे आहे त्या सगळ्याचा निर्णय आता लवकरात लवकर लावण्याच्या दृष्टीनं समितीच्या माध्यमातून आम्ही पुढची प्रक्रिया कार्यवाही या दिवसामध्ये सुरू केलेली आहे. आणि लवकरच तुम्ही जे म्हटलं अण्णा की हे म्हणजे किचकट आहे, सोनेरी मुकुट आहे वगैरे, अण्णा आता आपण लोकशाहीत आहे, आता मुकुट नाही आपल्या डोक्यावर, भगवी टोपी आहे, त्यामुळे घाबरायचं काही कारण नाही. आणि आम्हाला तर आम्हाला एवढी खात्री आहे की आमच्या ज्या नेत्यावर आम्ही विश्वास ठेवून आज सरकारमध्ये आहे किंवा ज्या नेत्यावर विश्वास ठेवून आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीमध्ये गेलो, आज तो नेता हे घडवण्याची ताकद आणि धमक आणि कुमक पुढं कर्तृत्व आज त्या नेत्यामध्ये आमचं आहे, एवढं आम्हाला माहिती आहे. आम्ही जवळून ते बघितलंय, हे तुम्ही सगळ्यांनी मराठा बांधवांनी लक्षात ठेवा. आणि हे करत असताना अण्णा तुमचा जो दुसरा होता की काही रोषाला समोर जायला लागेल, पण अण्णा त्याची पण काळजी करू नका. मी ओबीसी समाजाच्या पण माझ्या बांधवांना या निमित्तानं सांगू इच्छितो की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की ओबीसीच्या याच्यामध्ये कुठेही नुकसान हे होऊ दिलं जाणार नाही, ओबीसींवर कुठलाही अन्याय होईल अशा पद्धतीनं सुद्धा काही केलं जाणार नाही, हे सुद्धा त्यांनी सांगितले. आणि ज्या वेळेला एवढं स्पष्ट मुख्यमंत्री बोलतात त्यावेळेला त्यांचं त्या पद्धतीनं नियोजन असतं, ही वस्तुस्थिती आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्यावं. त्यामुळं कुठेही दोन समाजांमध्ये तेढ, रोष किंवा वितुष्ट हे निर्माण होणार नाही या दृष्टीनं आमचं संपूर्ण सरकार अण्णा काम करतंय, महायुतीचं सरकार काम करतंय. पूर्वीपासून मराठा, ओबीसी सगळे आपण गुन्ह्या गोविंदांना राहत होतो, एकत्र राहत होतो, एकत्र वावरत होतो, सगळे सण आपले एकत्र आपण साजरे करत होतो, आपले मुस्लिम बांधव सुद्धा आपल्या बरोबर एकत्र राहायचे, सगळं आपण जपले, जोपासले. त्यामुळे नक्कीच तीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये राहिली पाहिजे, ही भूमिका मुख्यमंत्र्यांची आहे. आणि त्याप्रमाणे ते पुढचं सुद्धा नियोजन योग्य पद्धतीनं नक्की करतील हे मला या निमित्तानं सांगायचंय. मला फक्त मराठा समाजातील माझ्या बांधवांना सांगायचंय की शेवटी टीका करणं, आरोप करणं, आता काही लोकांनी म्हणजे सन्मान्य संजय राऊत साहेब मोठे आहेत, विचारवंत आहेत, आपण काय त्यांच्या एवढं मोठं नाही, तर त्यांनी सुरुवातीला एकदा उदयनराजेंना पुरावे मागितले, नंतर परवा त्यांनी सांगितलं की या दोघांनी जाऊन तिथं उपोषणाला बसलं पाहिजे. आता मला समजत नाही, मी आणि उदयनराजे उपोषणाला बसून निर्णय जर आधीच होणार होता तर मग बिचारे जरांगे पाटलांना 8-8 दिवस कशाला बसवलं असतं? अहो, हे बोलणं सोपं आहे, तुम्ही काही केलं नाही, तुम्ही काही दिलं नाही. जे दिलं गेलं होतं ते तुमच्या पक्षाच्या नेतृत्वाच्या काळात उडालं, मराठ्यांना मिळालेलं गेलं, ह्याचं उत्तर तुम्ही द्यायला तयार नाही आणि दुसऱ्यांना तुम्ही हे करताय, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आधी तुम्ही काहीतरी समाजासाठी करा, मराठ्यांसाठी काहीतरी करून दाखवा. ज्या ह्याच्यावर खऱ्या अर्थानं बाळासाहेब ठाकरे साहेबांनी मराठी माणसाच्या अस्मितेवर शिवसेना उभी केली होती, आज मराठी माणसासाठी आजची जी शिवसेना उरली आहे काही करताना दिसत नाही, ही वस्तुस्थिती आहे आणि हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आज आपण पण सगळे शेवटी आपण आपल्यासाठी यापूर्वी हे अनेक वेळेला म्हणजे मुख्यमंत्र्यांवरनं बोललं जातं की ब्राह्मण समाजाचे असल्यामुळं ते आपल्याला देणार नाही, देणार नाही. पण मला तुम्हाला पण सगळ्यांना थोडी आठवण करून द्यायची आहे की आपल्या मराठा समाजाचे पण अनेक मुख्यमंत्री होऊन गेले, अनेक मोठमोठे नेते होऊन गेले. आपल्या आरक्षणाची मागणी काय या 5-6 महिन्यात किंवा वर्षात किंवा आता 4-2 वर्षात निघालेली नाहीये. ही वर्षा म्हणजे मला वाटते 20, 22, 25 वर्षापासून मराठा समाज आरक्षण मिळावं आणि मराठा समाजातले जे अतिशय गरीब, गरजू आणि अतिशय गावामध्ये हलाखीच्या दयनीय परिस्थितीत राहतात यांना आरक्षण मिळावे ही भूमिका घेऊन मागणी करत होता. आणि हे अनेक आपले नेते झाले, अनेकांच्या मागं आपण सुद्धा होतो, पण आपल्याला लोकांनी न्याय दिला नाही, आपल्या मराठा समाजाच्या नेत्यांनी आपल्याला न्याय दिला नाही. ही वस्तुस्थिती आपण सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे, मान्य केली पाहिजे. आणि शेवटी दुसऱ्यांदा मी परत उल्लेख करतोय, दुसऱ्यांदा आरक्षण देण्याचं काम हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी करून दाखवलं, हे मराठा समाजानं विसरून चालणार नाही. ही माझी या निमित्तानं अतिशय नम्रपणे विनंती आहे. पुढे सुद्धा नक्कीच जो आज शब्द आम्ही सगळ्यांनी मिळून हे समितीच्या माध्यमातून जरांगे पाटलांना जो GR दिला आहे, त्या GR मधले जे जे सगळे मुद्दे आहेत, मग नोकऱ्यांचे विषय असू देत, जे या आरक्षणाच्या याच्यामध्ये ज्यांचे मृत्यू झाले त्यांचं गुन्हे दाखल केलेले विषय असू देत, इतर विषय असू देत, हे सगळे जे आहेत ते तातडीनं लागू करण्याचं काम हे राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू झालंय आणि नक्कीच त्याचा फायदा मराठा समाजातल्या बांधवांना.